रसिक श्रोते हो, नमस्कार. मी निर्मला नगरकर. संस्कृत सुभाषित सौरभमध्ये आपलं अगदी मनःपूर्वक स्वागत आहे. आजपर्यंत आपण या सौरभमध्ये प्रश्नोत्तरात्मक संवाद असलेले वाकोवाक्यम या प्रकारातले अनेक श्लोक पाहिलेले आहेत. आजच्या भागातील श्लोकही तसाच आहे. यामध्ये शंकर आणि पार्वतीचा संवाद आहे आणि हा श्लोक विशाखदत्त या कवी नाटककाराने लिहिलेल्या मुद्रा राक्षस या नाटकाची नांदी आहे. मुद्रा राक्षस, मुद्रा म्हणजे अंगठी आणि राक्षस हे मगध सम्राट धनानंदाच्या अतिशय हुशार चतुर अशा मंत्र्याचं नाव आहे. आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की आर्य चाणक्याने चंद्रगुप्ताला हाताशी धरून मगध सम्राट धनानंदाचा पाडाव केला. त्या धनानंदाचा राक्षस नावाचा हा मंत्री चंद्रगुप्ताचा विरोधक होता. परंतु आर्य चाणक्याला असं वाटलं की राक्षसासारखा हुशार मंत्री जर चंद्रगुप्ताला मिळाला तर ते त्या राज्याच्या दृष्टीनं अतिशय चांगली घटना आहे. म्हणून त्या चंद्रगुप्ताचा विरोधक असलेल्या राक्षसाला चंद्रगुप्ताच्या बाजूने वळवण्यासाठी आर्य चाणक्याने जी काही कुटील कारस्थानं केली, जे शह आणि काटशह, डाव प्रतिडाव रचले, त्याचं अत्यंत चित्तथरारक वर्णन या मुद्रा राक्षस नावाच्या नाटकामध्ये आहे. त्या नाटकाची ही नांदी. आपण आधी श्लोक ऐकू आणि नंतर प्रत्येक शब्दाचा अर्थ आणि स्पष्टीकरण बघूया. शंकराला पार्वती विचारत आहे, धन्या केयम स्थिता ते शिरसी शशिकला किन्न नाम एतदस्य नाम एव एतदस्या तत्परिचितमपि ते विस्मृतं कस्य हेतोः नारीं पृच्छामि नेन्दु कथयतु विजया न प्रमाणं यद इंदूर देव्या निन्होतुमिच्छोरिति सुरसरितं शाठ्यम अव्यात विभोर्वह. पहिला प्रश्न असा आहे पार्वतीने केलेला, धन्या केयम स्थिता ते शिरसी, ते म्हणजे तुझ्या, शिरसी म्हणजे मस्तकावर, स्थिता म्हणजे असलेली, धन्या म्हणजे ही भाग्यवान कोण आहे तुझ्या मस्तकावर असलेली, केयम का अधिक इयम, का हे स्त्रीलिंगी सर्वनामाचं रूप आहे, म्हणजे ती एका स्त्रीविषयी विचारत आहे हे त्या प्रश्नामधूनच स्पष्ट होते. आणि शंकरांना सुद्धा ताबडतोब लक्षात आले की पार्वती गंगेविषयीच विचारते आहे, पण शंकरांना ते सांगायचं नाही. शंकर पण तेवढे चाणाक्ष आणि चतुर धूर्त आहेत. त्यांनी सुद्धा स्त्रीवाचक शब्दच सांगितला, पण गंगा या अर्थाचा नाही. ते म्हणाले शशिकला, माझ्या मस्तकावर शशिकला आहे. पार्वतीने विचारलं, तुझ्या मस्तकावर ही भाग्यवान कोण बसलेली आहे? आणि शंकर म्हणतात शशिकला. पार्वतीला हे उत्तर अपेक्षित नव्हतं, म्हणून ती विचारते, किन्न नाम एतदस्य, हे काय तिचं नाव आहे का, म्हणजे हे गंगेचंच दुसरं नाव आहे का, असं पार्वतीला विचारायचं आहे. शशिकला हे चंद्रकोरीचं स्त्रीवाचक नाम आहे. कला म्हणजे चंद्राच्या कला आणि शशी म्हणजे चंद्र, म्हणून शंकरांनी शशिकला हे नाव सांगितलं. आणि पार्वतीला ते खरं वाटलं नाही. पार्वतीला त्यांच्याकडून उत्तर अपेक्षित होतं की गंगेबद्दल ते सांगतील, पण शंकर धूर्त आहेत, त्यांनी गंगेचं नावच उच्चारलं नाही. आणि म्हणून पार्वती म्हणते की हे काय तिचं दुसरं नाव आहे का, का हे तिचं नाव आहे? आणि शंकर म्हणतात नाम एव एतदस्याः तत्परिचितमपि ते विस्मृतम कस्य हेतोः, हे तिचं नावच आहे आणि हे तुलाही चांगलं माहीत आहे, तू कसं काय बरं विसरलीस? आता जेव्हा समुद्रमंथनातून हलाहल प्राशन केल्यानंतर शंकरांच्या कंठाचा दाह होऊ नये म्हणून त्यांनी मस्तकावर चंद्रकोर धारण केली आणि शंकर म्हणतात हे तर तुला चांगलं माहीत आहे, मग तू कशी काय बरं विसरलीस आणि का बरं मला विचारत आहे मस्तकावर कोण धारण केले, मी अर्धचंद्र धारण केलेलं आहे मस्तकावर, हे तुला चांगलंच माहीत आहे. आता पार्वतीला शंकरांचा धूर्तपणा कळालेला आहे म्हणून ती म्हणते नारीम पृच्छामी नेंदू, नेंदू न इंदू, इंदू म्हणजे चंद्र, मी चंद्राविषयी विचारत नाही, नारीविषयी विचारते, स्त्रीविषयी विचारते की तुमच्या मस्तकावर जी स्त्री आहे तिच्याविषयी मी विचारते. आता पृच्छामी हे द्विकर्मक धातू आहे, त्यामुळे नारीम पृच्छामी नारीला विचारते, स्त्रीला विचारते किंवा स्त्रीविषयक विचारते असे अर्थ याचे होतात. त्यामुळे शंकरांनी स्त्रीला विचारते हा अर्थ घेतला आणि ते म्हणतात विजया कथयतु विजया न प्रमाणम यद इंदुः. आता तुला जर हे खरं वाटत नाही माझ्या मस्तकावर चंद्रकोर आहे तर तू विजयाला विचार. विजया ही पार्वतीची सखी आहे, तिला विचार. शंकरांनी स्त्रीला विचारते हा अर्थ घेतला आणि पार्वती स्त्रीविषयक विचारते या अर्थाने बोलत होती. असं हे दोघांचंही चातुर्य, पार्वतीचं आणि शंकराचं चातुर्य. पुढच्या शेवटच्या चरणामध्ये निन्होतुम इच्छोः इति सुरसरितम शाठ्यम अव्यात विभोर्वह. विभू म्हणजे शंकर, आपल्या मस्तकावर गंगा आहे हे धूर्तपणाने लपवू इच्छिणाऱ्या शंकराचं हे शाठ्य, हा धूर्तपणा किंवा ही कुटिलता आपले रक्षण करो असा या श्लोकाचा अर्थ आहे. मुद्रा राक्षस या नाटकाची ही नांदी आहे आणि त्या नाटकामध्ये अत्यंत कुटिलतेनं रचलेले डावपेच आहेत, कारस्थानं आहेत, डाव प्रतिडाव आहेत, शह काटशह आहेत, हे कुटिलतेनं भरलेलं नाटक आहे, कूट राजनीतीचं नाटक आहे, हे सुद्धा या नांदीतून कवीनं अगदी छानपैकी सूचित केलेलं आहे. आपल्याला जर हा भाग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे. धन्यवाद. पुढच्या भागामध्ये अशाच एका छानशा सुभाषितासह, श्लोकासह नक्की भेटू.